Hello friends, welcome to our new vlog. आजच्या व्लॉगची सुरुवात होत आहे बाहेरूनच, कारण की सकाळी सकाळी मला घरामध्ये शूट करायला जमत नाही. Then जो बाहेरचा फर्स्ट व्ह्यू असतो तोच मी कॅप्चर करते. तर आम्ही दोघे तिघेजणं आता आहोत बाहेर. मग इथे मस्त आम्ही खायला घेतलं. त्यानंतर माझ्या सिस्टरच्या इकडे गेलो, तिला खाली बोलवलं. मग इथे आमचा खाऊ वाटप सोहळा सुरू झाला. मग मस्त ह्या पोरी हे घेऊ ते घेऊ त्यांचं तेच चालू असतं. आणि इथे युविका इतकी क्यूट दिसते ना आज, खूप क्यूट दिसते. त्यानंतर इकडे यांचं खायचं सुरू झालं. हे दोघे खाण्यासाठी खूप गोड बोलतात, नाहीतर अशा मस्ती करतात ना, एकमेकींना खूप मारतात. मग इथे यांचा हॅपी डान्स बघा किती छान वाटतोय. Then आम्ही गेलो आमच्या नेक्स्ट लोकेशनला. इथे बकरी बघून ऋषिका इतकी हॅपी झाली, तिला असं वाटलं गाडीवरून खाली उतरू की काय करू. मग आता पुढे गेलो. त्यानंतर आता तुम्हाला पण माहीतच असेल, गेस करा आम्ही कुठे गेलो आहोत. आम्ही गेलो आहोत माझ्या मम्मीच्या घरी. तर मम्मी नाही आहे पण दीदी आहे घरी, सो don't वरी, दीदी असल्यावरती काहीच टेन्शन नसतं. मग गेलो घरी, दीदीनेच बोलवलं होतं म्हणून गेलो. आता खूप लोकं बोलतील का दीदी प्रेग्नेंट आहे तरी पण तू जाते, तर दीदी बोलवते म्हणून मी जाते. मग आता दीदीकडे गेलो. त्यानंतर आता ऋषिका खुश आणि आता मम्मा आली आतमधून, मम्मा पण खुश. मग ह्या बहिणींचं इथे प्रेम सुरू झालं. त्यानंतर दीदीने तर स्वयंपाक ऑलरेडी बनवून ठेवलेला. मग म्हटलं आता मला काय करायचं नाही आहे, मी फक्त जेवणच वाढणार आहे, मग मी काय करू. मग म्हटलं ठीक आहे, मी पाण्याच्या बॉटल भरते. पण यामध्ये पण दीदीला आमच्या प्रॉब्लेम असतो, खूप प्रॉब्लेम असतो तिला, हे असं नाही करायचं तसं नाही करायचं, का असतं काही कळत नाही.
पूछा किसी ने? पूछा किसी ने? किसी ने नहीं पूछा.
त्यानंतर जेवण घेतलं मी वाढायला, तरी पण तिचं असं मिक्स कर तसं मिक्स कर. तिने व्हेज पुलाव बनवला होता कुकरमध्ये, मीही बनवला आहे, आपल्या चॅनलवरती रेसिपी आहे, नक्की बघा आणि लाईकही करा. त्यानंतर इथे मी मिक्स मिक्स करते. जेवायला वाढलं सर्वांना, आम्ही जेवलो सोबतच सर्व. त्यानंतर आम्ही आता निघालो आहोत दुसऱ्या लोकेशनला. आत्ता दोघीजणीच दिसतोय कारण की ऋषिकाचे पप्पा बिझी आहेत. मग आम्ही गाडीवरती बसलो, मग गेलो पुढे. त्यानंतर परत एका ठिकाणी ऋषिकाचे पप्पा थांबले. आम्ही दोघीजणी आता गार्डनमध्ये गेलो. म्हटलं ठीक आहे, आता दोघीजणी टाईम स्पेंड करू. तर हे गार्डनमध्ये डस्टबिन असतात वेगळ्या वेगळ्या आकाराचे. हा कावळ्याच्या आकाराचा. ऋषिका इतकी घाबरली होती त्याला बघून, मला बोलते चल चल मम्मा इकडून चल पहिली तू. मग त्यानंतर गार्डनमध्ये छोटी छोटी मुलं होती खेळायला. तिला म्हटलं हे बघ दादा, हे बघ दीदी, म्हणजे ती असं जरासं वेगळं विचार करेल, तिकडे जाईल. मग त्यानंतर ते मुलं पण आली तिच्यासोबत खेळायला.
आणि तिला पण खूप छान वाटलं, ती मुलं तिच्यासोबत खेळत होती तर. मग तिला खाली उतरवलं, तिला म्हटलं झोका खेळ. मग ती झोका खेळते, ह्या झोक्यावर बसू का त्या झोक्यावरती बसू, हेच चालू होतं तिचं. त्यानंतर स्लाईडवरती गेली, म्हटलं नको तू स्लाईडवरून पडशील, बास आता ही काय माझ्याकडून हँडलच नव्हती होत. म्हटलं चला आता पप्पांकडे जाऊ तुझ्या परत. खरंच सॅल्यूट आहे त्या मॉमला, ज्या एकट्या असतात आणि आपल्या मुलांना कसं सांभाळतात इतक्या छान पद्धतीने. मी लगेच माझी चिडचिड होते. मग तिच्या पप्पांकडे गेलो. त्यानंतर आता परत दुसऱ्या लोकेशनवरती. इथे बघा किती मोठं शॉप आहे टेडीचं. त्यानंतर इथे ऋषिकाची सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता. पहिलं एक वेगळं घेतलं, त्यानंतर आता दोन टायगर घेतले हातामध्ये, म्हणजे जे दिसते ते तिला घ्यायचं आहे. मग तिच्या पप्पांनी तिला एक टायगर घेतला आणि एक आम्ही एक सॉफ्ट टॉय घेतला आहे. तो कोणासाठी आणि का घेतला हे तुम्हाला पुढे कळेलच, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मग आम्ही पुढे गेलो. त्यानंतर इथे आमचं आर्ग्यू चाललेलं. मग इथे झुडिओ आमच्याकडे न्यू स्टार्ट होत आहे, मग आमचं तेच चाललेलं, झुडिओ वगैरे तेच चालू होतं. त्यानंतर इकडे गिफ्ट रॅप केलं आणि मग घराकडे वळायला सुरुवात झाली आमची. इकडे सूर्य त्याच्या घरी निघायला लागला, पण आम्ही आमच्या घरी पोहोचलो नाही. त्यानंतर आम्ही आमच्या घरी पोहोचलो, मस्त रेडी वगैरे झालो. एक बड्डे अटेंड करायचा होता, त्या बड्डेला आम्ही सर्व फॅमिली गेलो होतो. मग इकडे बड्डे अटेंड केला. त्यानंतर इथे बड्डेची फायरिंग सुरू झाली. मस्त फायर गन होती. ऋषिका घाबरली होती. मी तिला मस्त हॅपी होऊन सांगते का घाबरू नको वगैरे, पण तरी ती खूप घाबरली होती. आणि त्यातल्या त्यात मस्त हवेमध्ये फटाके चालू होते. फटाके बघून ती अजूनच घाबरली होती, कारण की हे सर्व तिच्यासाठी पहिल्यांदाच तिने बघितलं होतं. मग इथे आम्ही मस्त बड्डे पण एन्जॉय केला, जेवलो पण. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब.